काय केलंय आपण? बावन्न बावन्न वर्ष झाले तर अजून हरिपाठ पाठ नाही. फक्त जगा त्या आयुष्यातली वेळ वाया घालू नका. तुम्ही तुम्ही याच्या त्याच्या घरी थोबाड घालायची काय करायचं? सकाळी काय आणलं होतं? सहज आली ती सहज नदीला मार ना, काय करायचं? याच्या त्याच्या घरात तोंड घालायचं काय कालवण केलं? बोंबील भाजली खाती. हे रिकामी लोक इतके विचित्र आहे महाराज. आणि हे रिकामी लोक महाराज यांना आयुष्याची वेळ कळली नाही. काही काही माणसं तीन तीन तास गप्पा आणतात एका एका ठिकाणी बसून. किती नालायक लोक आहेत. काही काही पोरं आम्ही पाहतो रस्त्यानं कीर्तनाला जाताना मोबाईल खेळतात रस्त्याच्या कडेला. आपण कीर्तन करून येईपर्यंत तिथंच बसत राहतात. आणि काय वाचितात? शिळी गाभण आहे आणि बोकडे ऐकले. काय वाचायचं मोबाईलमध्ये? आता शिळी गाभण राहिले बोकडे ठेवून काय करायचं? काय बधीर लोक झालेत मला. मुलगा झाला का? ए नो, मला मुलगा झाला. काय मिरवणूक काढायची तू? आतापर्यंत कोणाला जमलं नव्हतं, तुला एकट्याला जमलं का? तू एकटाच न रे अख्ख्या गावात का कोणाला जमलंच नाही? पोर पालथं पडायला लागलं का टेटसला, पोर उतानं पडायला लागलं का टेटसला, पोर दात वासवायला लागलं का टेटसला, पोरग तुला हाणताना टेटसला ठेवी ना. काय भिकारणारला आयुष्यातली वेळ, अय वेळ ज्याची बोगस गेली. एक वाक्य सांगा, महाराजांची भाषा बरं का, एक सेकंद भजन बंद झालं तरी मला मरण आल्यासारखं वाटतंय. काय भाषा आहे? भजनी विक्षेप मरणाची पै बरे. मी मेलो तरी चालेल पण माझं भजन बंद होता कामा नये. आज तुमचं माझं आयुष्य गेलंय, काय केलं आपण? हे संसार सोडा, हे गाड्या घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, पोरं पैदा करणं, निवडून येणं, गावावर वॉशिंग करणं, हे काय हे काय एकाला बिघडवायचं एकाला निवडून येणं काय पराक्रम आहे? माळ घातली नाही हे वाईट आहे, गंध लावला नाही हे वाईट आहे, बाकी संसार कोणी करील? त्याला काय संसारात काय एवढं विशेष आहे? काय पराक्रम आहे? बाई मला नातू झाला, आता तो सून आणले नातू कोण होईल? काय माणसं बोला त्यात, काय माणसं म्हणतात झालं मग मला पोरग, आता तू गडी आहे म्हणले काय होईल? हे काय सांगायच्या गोष्टी आहेत? ए अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा, हे तिन्ही वाक्य पटले का सांगा मला? एक दुपार सुद्धा कधी वाया घालायची नाही म्हातारी कोतारी माणसं. आग सकाळी देवळात जायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, मस्तपैकी जेवायचं, लिंब पोतं घ्यायचं, दगडाची उशी घ्यायची, लिंबाखाली दोन तास झोप काढायची, तिथंच भजन करायचं, पाच वाजता पुन्हा देवाचं दर्शन घ्यायचं. साठ आणि सत्तर वर्ष वय झाल्यावर काय करायचं तुम्हाला? मागच्या वावरात काय केलं आणि पुढच्या वावरात काय केलं? अरे ही लोक तुम्हाला वापरून घेते महिला मंडळ. सुनाला आणि पोराला जर हिंडायला जायचं असलं ना दोघा दोघांना, आणि पोराची जर अडचण असेल ना तर त्या सुनाक एक आयडिया आहे. ती काय म्हणते माहिती का? आमची पोर आहे ना आमच्यापेक्षा म्हातारी की चांगले राहते, आणि म्हातारी असली ना मग आम्हाला त्यांची काळजी नाही. दिली दोन्ही पोरं सोडून म्हातारी का. ही निघाली रस्त्याच्या कडेला आईस्क्रीम खायला. मग दोघांनी दोन गोल घ्यावा ना आईस्क्रीमचे.
एकच घेतात. त्यानं जी बाहेर काढली ना शेंडाच काढून टाकला त्याचा. आणि ती पोर म्हातारीला ते नातू ना नागपुडीत वाट घाल, केस वड, पदर वड, बुसोडा सोड. आणि तरी म्हातारी म्हणती काल त्यांचे आईबाप दीडभर नव्हते पण बरं का पोरांना त्यांची आठवण सुद्धा नाही आली. अशीच मरतो. काही पोरांकडे आयडिया आहेत बापाकडं. आमचा म्हातारा असला ना बैलांची काळजी नाही, नाही नाही बैलाची नाही काळजी. म्हातारा तीन वेळा तोडवला बैलानं, एकदा तर गावाणीतच उचलून आपडला. आणि म्हातारा नालायका सारखा म्हणतो मी नसलो मग बैलांचं खरं नाही मर. आणि म्हातारा कीर्तनाला गेला आणि बाप नुसता म्हणला जाताना बैल आत बांध बा ऊन झालंय. त्याची बायको म्हणली तू सोडू नको, त्या पोराची आई सोडू नको तू, तुला धक्का बिक्का लावेल, सोडू नको. त्याला किडा आहे, त्यालाच लागत आहेत बोकांडी बसाय, तो सोडीन कोण नाही तर मग त्याला म्हणावं तांगड्याला बांधून कीर्तन आणले म्हणजे आम्ही बैलही सुधरायचं, सुधरायचं काय? अरे चौथं वाक्य सांगायचं बरं का, सात वाक्य सांगायचं मग पुढे बसायचं. झाड देणार त्यावर का झाड चाललंय वांस ती आहे. आणि मनाची पाठीत पडलाय प्रेमात, आणि ते प्रियशीनं सांगितलंय तिच्या मैत्रिणीला. इथं आहे आपण, तुम्ही नाही काळजी करायची. ए चौथं वाक्य, कुणालाच घाबरू नका, काळाला घाबरा आणि तुम्हाला सगळे माफ करतील. काळ माफ नाही करणार. काळ राहतो. दोन वर्षापूर्वी डॉक्टरांचा काळ होता, बोलूनच देत नव्हते, शक्य नाही हो ऑक्सिजन शक्य नाही हो, त्यांची चिठ्ठी आणली तर तरी शक्य नाही. आता नेमा खाटा रोका माय झोपवतोय पाहुणे. तो डॉक्टरांचा तो काळ होता. मूठभर पंडितांचा काळ होता, मूठभर पंडितांचा काळ होता. ते बरं त्या काळात त्यांनी अपराध नसणाऱ्यांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लावलं. काळ होता त्यांचा तो काळ. ते पंडित विद्वान होते का नाही तो भाग वेगळा, पण त्या पंडितांचा काळ असा होता कारण संन्यास आश्रमातला माणूस ग्रस्त आश्रमात आला, म्हणून त्यांनी त्या पोरांना आईबापांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं. चार रत्न रस्त्यावर पडली, पण माळकरी ध्यानात ठेवा, कुणाचाही आधार नसताना रत्न अशी.